रणरागिणी. रणरागिणी म्हणजे तलवार तळपती आग जीवनात, तशीच आजची ललना खर्चे आयुष्य सत्व मिळवण्यात. उगीच नाही हेवा दामिनीचा, करी सगळा जमाना स्त्रीचा. अष्टपैलू व्यक्तिमत्व लाभे आशीर्वाद भरभरून दुर्गा देवीचा. तू फक्त नारी नाहीस तर आहेस नारायणी, प्रसंगानुरूप कधी गोड तर कधी तिखट वाणी. सगळ्यांनाच माहिती तुझ्याचमुळे जग चालते, त्यामुळे सकल सृष्टी राही कायमच तुझी ऋणी. अबला नारीने उचलावा विडा प्रतिकाराचा, अन्यायाविरुद्ध सन्मानाने लढून जगण्याचा. विसरू नकोस तूच आहेस सावित्री दामिनी, तू नाहीस तर काहीच नाही लक्षात ठेवण्याचा. कर्तव्य तत्पर प्रेमळ करारी न अष्टावधानी, तूच कर्ता तूच धर्ता समंजस कष्टाळू गुणी. कितीही कौतुक केले तरी आहे ते कमी, करारी प्रसंगी कठोर तरीही गोड वाणी. कधी आला कंटाळा निराशा आणि औदासीन्य, उठ मोकळा श्वास घे, प्रसन्नतेने घे भरारी. कर निर्दालन दुष्टांचे काली दुर्गा चंडिके, विसरू नकोस ओळख तुझी रणरागिणी खरी, विसरू नकोस ओळख तुझी रणरागिणी खरी. धन्यवाद.